मित्रांनो, आज खिडकाळीचं मैदान आणि खिडकाळी मैदानामध्ये आपल्याला नेहमीच एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड सुनील शेटकरनं किंवा आपल्या जितू शेटकरनं बघायला भेटतं. सवंगडी सगळे मित्र परिवार आहेत. डोंबिवली एक्सप्रेस सैराट बघताय समोर. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, आज प्रेक्षणीय बिनजोड झाली. नक्कीच भुंगाडॉन आणि आपला सैराट एक चांगली A1 जोडी पळताना आपल्याला नेहमीच या मैदानामध्ये बघायला भेटतं आणि एक चांगली शर्यत झाली. शर्यतीबद्दल सांगा ना थोडक्यात.
शर्तीबद्दल काय, उंबरलीवाल्यांचं नाव होतं, त्याच्यावर आम्ही नाव फिरवला.
दादा, जेव्हा जेव्हा ही जोडी आपली पलते ना, डोंबिवली एक्सप्रेस सैराट आणि एक भुंगाडॉन, एक वेगळा स्पीड लागतं आणि एक वेगळीच फॅन बेस आहे या आपल्या जोडीचा. काय सांगाल?
जोडीचा म्हणजे माणसाची नीतिमत्ता पण साफ लागतं बैलगाडी क्षेत्रामध्ये. लोकांच्या बैलांचा चांगला बघितलं तर आपल्या बैल, आपल्या दावणीला 99% बैल हा एक नंबर मध्ये पळणार म्हणजे पळणार. का तर आम्ही लोकांचा, माझी विरोधात पण पडलेल्या बैलाचं मी कधी पण कोणत्या पण बाईटमध्ये नाव घेतो. मी कधीच कोणाच्या बैलाला ट्रोल करत नाही. भले मालकांचा काय असेल, पण मी कोणाच्या नंदीला ट्रोल करत नाही. का तर म्हणून माझ्या दावणीला 100% सैराट आहे.
दादा, तुमचा सैराट चांगला बोलतोय, एवढं सगळं नाव करतोय, पण कुठं ना कुठं 1% तरी तुम्हाला म्हणजे हे बोलणारे आहेत. कुठं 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 बैलाला पण नाव ठेवले जातात. आज मालकाला ना तर कुठं कुठं सैराटवरती बोट उचललं जातं. काय सांगाल तुम्ही?
जी लोक बोलतात ना एक शेपूट आहे, एक शेपूट आहे, पण स्वतःची आहे. स्वतःची आहे आणि खरेदी भरपूर आहेत माझ्याकडे. बैल वरती पण आहेत दोन आणि इथं दोन आहेत. एक शेपूट नाही बाय, मी शून्यात घेतलेला बैल आहे आणि 60,000चा बैल आहे. मला त्याच्या एक हारमध्ये काही फरक पडत नाही.
दादा, या बैलगाडा क्षेत्रामध्ये म्हणजे मागच्या टायमाला पण आपण बोललेलो, एक हार म्हणजे ठीक आहे चालून जातं. कुठं ना कुठं उन्हाळा आहे तर पावसाला पण, रात्र आहे तर दिवस पण आपल्याला बघायला भेटतं. पण ती हार जी तुम्ही जी हार पचून एक नवीन संघर्षाने जी आज चांगली गाडी पळवली, त्याबद्दल काय सांगाल? कारण का कुठं ना कुठं तरी बघा, एक हारने हे कुठेतरी सवंगडी तुमचे खचून गेले नाही. त्यांनी आणखी मेहनत घेतली, बैलाला कुठेतरी व्यायाम कमी होता तो वाढवला, हा बैला मागची मेहनत केली आणि आज पुन्हा एकदा त्याच जोशान त्याच जोमाने आपल्याला सैराट पलताना बघायला भेटतं. काय सांगाल?
आमचे पोरांचं म्हणजे काय असं रागरोष कधीच नसतं. का तर बैल त्यांना माहिती आहे पोरांना पण बैल कधी कमी पडत नाही. आणि भरपूर पोरांचा सपोर्ट आहे. आता देवा ग्रुपचे आमचे मुन्ना भाऊ, जगदीश गायकर, त्यांचा भरपूर पोरांचा सपोर्ट आहे आणि त्यांचा एवढा जीव आहे का ते भिवंडीवरनं बैलासाठी येतात आणि ते सांगतात, भाऊ किती पण पैसे लावा तुम्ही, मी पैसे देतो. पण पैशाची बात नसते बैलगाडी क्षेत्रामध्ये. पण त्यांचा भरपूर सपोर्ट आहे, जितेश शेठचा सपोर्ट आहे, भरपूर सपोर्ट आहे.
दादा, आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता?
इम्पॉर्टंट म्हणजे भरपूर गाडी भुंगाना सैराटातला गुलाल 100% असतं. म्हणजे मोठेपणा नाही करत, का तर ही गाडी चांगली पळते.
दादा, आवर्जून मी चारही नंदींचं नाव घेईल. या मैदानाला चारही नंदी चांगले पळतात. बघा, वजीर वजीरची गाडी पण चांगली पळतात आणि आपला भुंगा आणि सैराटची गाडी पण चांगली पळतात. या मैदानामध्ये लक आहे. पण शेवटी प्रेक्षकांना पण अपेक्षा लागली होती की नक्की कोण जिंकणार आहे आजच्या या मैदानामध्ये. पण खरोखर सैराटने आणि भुंगाने आपल्या गुलाल घेतला. काय सांगाल?
मी कोणाच्या नंदीला नावं ठेवत नाही. मी काय सांगतो, उंबारलीचा वजीर चांगलाच बैल आतनं पळतं आणि कोली कोपरचे दादा आहेत ते तर एवढे चांगले आहेत का तर माझी उंबरवेड्याला गाडी झालती आणि त्यांनी मला येऊन गाडी त्यांच्या पडली तर मला दादा बोलतो बेस्ट ऑफ लक, तर धन्यवाद दादा. का तर बैलगाडी क्षेत्र आहे, याच्यामध्ये दोस्ती करणं जरुरीच आहे. का तर भांडणं करून काय फायदा नाही. का तर आपण बैलगाडी खेळतो, शर्यती खेळतो म्हणजे चिडाचिडी करून मतलब नाही.
मित्रांनो, आणखी एक सांगायचं राहून गेलं की दादांचा स्वभाव असा आहे बघा, शून्यापासून वरती आलेत. मी मला तर वाटतं पहिली बाईट आमची इथे झाली असेल
बोनिवलीला.
बोनोलीला, तेव्हापासून बघतोय आपण बैल म्हणजे अगोदर होता स्पीड मध्ये होता, पण त्यांना पहिल्यापासून कुठेतरी वंचित होता, एकदम टॉपला आले आणि चांगले पळायला लागले. दादांचा एक स्वभाव आहे, मैत्रीपूर्ण गाड्या पण खेळतात आणि पैऱ्यामध्ये येऊन पळतात. मग अशीच आपल्याला एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटलेली दादा. मथुरमध्ये आपला मथुर विरुद्ध आपला सैराट निघालेला होता. मला तर वाटतं तुमचा स्वभाव तसा आहे, तुम्ही मथुर विरुद्ध येऊन केलात आणि मथुरच्या पैऱ्यामध्ये येऊन केला, नक्की काय विषय होता तो?
तुम्हाला आता बाईटच्या माध्यमातून सांगतो दादा, कसं असतं बैलगाडी क्षेत्रामध्ये शब्दाला भरपूर किंमत असते. शुभम दादाचा फोन पण आलेला, म्हणजे शुभम दादाला बोललो आम्ही का त्यांना शब्द दिला म्हणून बैल निघला का, तर मी त्यांना 2-3 अड्ड्यामध्ये फसवला होता किस्मतवाल्यांना. मग ते पण बोलतात शेठ तुम्ही दर अड्ड्यामध्ये मला फसवता. मग नंतर आम्ही शुभम दादाची बात झाली होती का बैल म्हणजे कसा आपण शब्द दिला होता म्हणून बैल निघलेला. काय त्याच्यामध्ये शुभम दादाचा पण कॉन्टॅक्ट झाला, दादाचा पण कॉन्टॅक्ट झाला, दादाचा कॉन्टॅक्ट नितेशचा झाला आणि शुभम दादाचा पण कॉन्टॅक्ट झाला. कोण आमचा काही रागरोष नाही का, तर गाडी प्रेमाने झाली आणि कसं समोरच्या माणसाला शब्द दिला बोला तर गाडी द्यायला बैल द्यायलाच लागतं ना.
दादा बरोबर आहे, या बैलगाडा क्षेत्रामध्ये शब्दाला पण किंमत आहे. कुठून कुठेतरी आता तुम्ही म्हणजे त्या टायमाला ना बोलले असते तर त्यांना पण थोडंसं म्हणजे नाराजगी किंवा असं काही गोष्टी असू शकते. काय होतं त्या दिवशीची सिच्युएशन तुमची?
सिच्युएशन म्हणजे आता काय झालं, आपले किस्मतवाल्यांना मी 2 अड्ड्यामध्ये उंबरवेड्याला पण फसवलं, म्हणजे फसवला नव्हता, त्यांच्याशी बोली केली होती, तिथे पण गाडी नाही झाली. आणि अजून एक उसटण्याचा त्याच्या अगोदरचा अड्डा होता, तिथे पण गाडी नव्हती झाली. तर ते बोलते शेठ आज कोणाचं पण नाव येऊ दे, आम्ही कोणावर पण नाव फिरू पण बैल तुम्हाला द्यायला लागेल.
हम्म.
त्याच्यामुळे मी शब्द दिला होता की आपले प्रभाकर शेठ देसलेला, मग त्याच्यामुळे मग मला बैल काढायला लागला, का तर त्यांना टायमावर बैल कोण देऊ शकत नाही ना.
मित्रांनो बघा, या बैलगाडी क्षेत्रामध्ये म्हणजे सुनील शेठ सारखी माणसं पण आहेत, म्हणजे त्यांचा खेळाडू वृत्तीच आहे. शेठ थोडक्यात सांगा तुम्ही म्हणजे कशा प्रकारे शर्ती केलता?
शर्ती आम्ही मैत्रीपूर्ण केलतो. आता तुम्हाला मी सांगतो, सर्वांच्या गाड्या केल्या, सर्वांच्या बैलात पैरात पण मी पळवलेलो आहे.
हम्म.
आता मी विकास खानावकर नेहमी बाईटमध्ये आमचे सॉडो आहेत ते भावाचे, त्याचे मी 3 वेळा गाड्या केल्या, बैल पण देतो. आता भाऊंचा माझा कॉन्टॅक्ट आमचा कधी आम्ही म्हणजे बैलगाडी क्षेत्र हे बैल म्हणजे शोक म्हणून केलतो, काही याच्यासाठी नाही केलं का भांडणं बिंडणं करासाठी नाही केलं.
बरोबर आहे. तर
का तर आम्हाला घरनं तशी सांग, बाबाचं पण आमचं म्हणणं आहे का तुला हे धंदे हे करायचं असतील तर बैल बंद कर.
मित्रांनो बघा, मैत्रीपूर्ण लढती असतात आणि कुठे ना कुठेतरी म्हणजे बघा हा एक शब्द दिल्याच्या नंतर आपल्याला बैल देखील काढावा लागतो. आज तसंच आपला डोंबिवली एक्सप्रेस सैराट चांगला पळतोय, टॉप मध्ये पळतोय, तर त्यांना पण वाटतं की म्हणजे कुठे ना कुठेतरी शब्द मोडायला नको, कारण का या शब्दालाच एवढी किंमत आहे. तर दादा मग याच्यानंतर देखील म्हणजे कधी नियोजन वगैरे होऊ शकतं का? कारण का आता विरुद्ध गाडी खेळल्याच्या नंतर एक पैरामध्ये येऊन पळायचं असतं, मग अशाने कधी पैरा होईल का मथुर सोबत?
मग तू सगळं 100% पायरा होईल का तर शुभम दादांनी फोन केला तर आम्ही बैल देणार आहे शुभम दादाला. आता काय नाही बघा, माझं कसं असतं, आज शर्यत झाली तर मी इथल्या इथे सोडून देतो, तो डोक्यात कधी ठेवत नाही का यांच्याशी आज गाडी झाली यांना बैल कसा द्यायचा.
हम्म.
मी सर्वांना बैल देतो, सर्वांच्या गाडी पण केलं.
बरोबर. मित्रांनो बघा, कुठे ना कुठेतरी छोटे गाडा मालक पण विचारधारणा मोठी आणि असेच विचारधारणा घेऊन आज डोंबिवलीचा म्हणजे आज घेसर गावचं नाव देखील मोठं होतंय आणि पूर्ण आपल्या डोंबिवलीचं नाव होतंय. दादा, घेसर गावचं नाव न मोठं करता तुम्ही डोंबिवली, पूर्ण डोंबिवली मोठा एरिया आपला या शहराचं नाव जोडताय. कसं वाटतंय संपूर्ण शहराचं नाव तसं आपल्या घेसर गावचं नाव एवढं वरपर्यंत जात आहे?
हा नाव म्हणजे मेन म्हणजे माझे शिवा म्हात्रे नारायणचे, त्यांनी बॅनर द्यायचा चालू केला होता का डोंबिवली एक्सप्रेस सैराट, का तर बैल पलत चांगला होता, तो बोलतो मी हा नाव देतो, बरं दे तुझ्या पद्धतीत दे.
नक्कीच दादा, समोर जितेश शेठ आहे. जितेश शेठ बद्दल काय सांगाल? त्या दिवशी याच मैदानात त्यांचा धडक बैलाचा निधन झाला आणि खरोखर अक्षरशः म्हणजे एका सेकंदात तुमच्या चेहऱ्यावरची हवा बदललेली आहे. गुलाल झाला होता सैराटचा, पण एका सेकंदात तुमच्या चेहऱ्यावरची हवा बदलून ते कुठून कुठे तरी आश्रममध्ये आलेले, काय सांगाल?
का तर जितेशचा बैल कुठला ना माझा बैल कुठला, आम्ही माझाच बैल समजतो. का तर मी गाडी चालते, तुम्ही पण बाईट घ्यायला आलते, मी बाईट दिली नाही का तर माझ्या भावाचा बैल ऑफ झाले ना, मी बाईट नाही देऊ शकत ना, त्याच्यामुळे मी बाईट नाही दिली.
बरोबर. बरोबर.
आणि जितेश शेठचा भरपूर सपोर्ट असतो, आमचे पोपट कदम साहेब झाले. आज मी त्यांना पण जरासं खोटं बोललो, का तर ते बोलत होतं का गाडी इथे शेठ कोणावर नाव जास्त म्हणजे रिस्क घेऊ नका, पण मी त्यांना गाडी फिरवली तरी त्यांना फोन नव्हता केला. साहेबांना मला स्वतःहून फोन आला का शेठ कोणावर गाडी फिरवली, बरं अशी अशी गाडी फिरवली, तर साहेब म्हणजे साहेबांचं म्हणणं होतं का गाडी नका धरू.
चालेल दादा, आज बैल तर एवढं नाव करतोय पण कुठून कुठं तरी ट्रोल करणारे पण आहेत, त्यांच्यासाठी काय सांगाल एक शब्द?
ट्रोल करणारे काय ट्रोल करणारे, त्यांना बोटं दिलेली आहेत आणि तोंड दिलेली आहे, त्याच्यामुळे कोण काही पण बोलतं, ते आम्ही तोंडावर आणि बोटावर कोणाचे लक्ष देत नाही. तेच सांगतो ना, आम्ही सर्व नंदींवर प्रेम करतो आणि आम्ही कोणाच्या तोंडावर लक्ष देत नाही आणि बोटांवर काही लक्ष देत नाही. यो काय बादशाह आहे ना तो मला माहित आहे. जी लोक बोलतात ना एक शेपूट, एक शेपूट नाही, चार चार शेपटी आहेत माझ्याकडे आणि स्वतःची आहेत. स्वतःनी शून्यातनं विश्व निर्माण केलेलं आहे. काही एक बैल नाही माझ्याकडे, वरती पण दोन बैल आहेत घाटावर. येतो 26 जानेवारीला घेऊन.
नक्कीच दादा, 26 जानेवारी एक मोठं मैदान, शुभेच्छा असतील त्याच्यासाठी. पुसेगाव हिंदकेसरी मैदान येतं, काय नियोजन वगैरे करताय का नाही?
पुसेगावला 3 फेऱ्याला मला जास्त इंटरेस्ट नाही. आमचे साहेब आहेत जितेश शेठ पण मला फोन करतात का 3 फेऱ्याचा कसा करायचा, पण जितेशला पण माहित आहे का मी नाही जास्त 3 फेऱ्याला पळवत आणि साहेबांचा पण वासरू चांगला पळतो, त्याच्यामुळं साहेब पण बोलतात शेठ 3 फेऱ्याच्या मागे पडूच नका, आपलं बिंजोरचं क्षेत्र चांगलं आहे, त्याच्यामध्ये बिंजोरमध्येच केलं.
शुभेच्छा दादा. जितेश शेटच्या दोनच मिनिटं बोलतो. जितेश दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज आपला धडक आपल्यामध्ये नाहीये, कुठं ना कुठं तरी एक खंत देखील वाटतं, तरी पण शेवटी आज आपलाच घरचाच बोलला तरी चालेल असं सैराट नाव करतोय, काय सांगाल?
काय नाही, सर्व बैल आपली घरचीच आहेत, असं काय नाही.
पण दादा, त्या दिवशी नक्की काय झालं होतं बैलाला? कारण का याच मैदानामध्ये एक निधन झालं, पळून आल्याच्या नंतर लगेच बैल खाली पडला आणि आपलं प्राण सोडलं, काय सांगाल नक्की काय झालं होतं?
बैलाला काय नाही, असं बैल आम्ही फेरा मारला, बैलाला फेरा मारला, बैलाने पुढे आला आणि 5-10 मिनिटांनी बैलाला हार्ट अटॅक आला.
दादा, बैलाला म्हणजे बैल जसा एक्सपायर झाला ना तशी कुठून कुठेतरी अड्ड्यामध्ये चर्चा झाली का नक्की काय केलं होतं, काय आणि इंजेक्शन, म्हणजे मी डायरेक्ट सरळ तोंडावर बोलणार माणूस आहे, अशा अशा गोष्टी झालेल्या मैदानामध्ये, काय सांगाल त्यांना तुम्ही?
बैल इंजेक्शन मारून जर पळत असते तर मग कशाला एवढे एवढे मागाचे बैल घेतले? मी 15-15 आणि 16-16 लाखाला बैल घेतल्यात विकत.
बरोबर आहे. मित्रांनो बघा, काहीतरी गोष्टी अशा असतात की बघा, ऍथलीट असतात, बॉडी बिल्डर असतात, त्यांना पण कुठं ना कुठं तरी कधी ना कधी एक येतो. शेवटी तो पैलवान आहे, कधी ना काही पण होऊ शकतं. काय सांगाल जितेचा?
आता बैलाला काय आपण म्हणजे हार्ट अटॅक आला, त्याला आपण काय करू शकत नाही विषय. आणि एवढं सांगतो कमिटीला आणि सर्वांना मैदानवाल्यांना की बैल मैदानामध्ये प्रत्येकाने डॉक्टर ठेवा, कारण की त्या दिवशी डॉक्टर असता मैदानात तर बैलाला काहीतरी कदाचित वाचला असता बैल आपला.
बरोबर बरोबर. मित्रांनो, म्हणजे बघा, बैलगाड्या आपण बऱ्याचशा गोष्टी बघतो, त्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्स वगैरे आपण सगळ्या गोष्टी बघितल्या, पण कुठून कुठे एखादा डॉक्टर असता म्हणजे दादा, पण याच्यासाठी खर्च देखील लागणार आहे. पण कमिटीला कशा प्रकारे सांगता तुम्ही? बघा, खर्च काढण्यासाठी आपल्याकडे म्हणजे एक दोन पर्याय असते, कटिंग बोला किंवा आपल्याकडनंच कुठं ना कुठेतरी एक दोन पैसे वाढ जास्त जाऊन आपण कुठेतरी काय आयडिया लढू शकतो आपण, म्हणजे तुम्ही कमिटीला सांगू शकता.
खर्च काय डॉक्टर काय एवढे पैसे घेत नाही. जे पण पैसे लागतील ना, लागला तर माझ्या वैयक्तिक माझ्या खर्चातून मी देईन प्रत्येक मैदानाला.
मित्रांनो,
डॉक्टरची काय फी असेल ना यायची, तुम्ही प्रत्येक मैदानाला देईन.
बघा मित्रांनो, आपण ना प्रत्येक जण ना या नंदीवरती एवढं प्रेम करत असतो, म्हणजे कुठं ना कुठेतरी आज त्यांच्या बाबतीत झाले, इतरांच्या बाबतीत नाही व्हावं म्हणून एक सजेशन आहे. तर कमिटीला विनंती करतायत की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये अशी पण सोयी सुविधा पाहिजे, कारण का आज त्यांच्या जोडीला झाले, दुसऱ्या कोणा जोडीला व्हावं नाही. बरोबर ना दादा?
मैदानामध्ये भरपूर कोणाच्या बैलांना पायांना इजा होते, कोणाचे काय लागतो, कुठल्या बैलाला काही ना काही होतोच ना मैदानामध्ये. त्या टायमावर डॉक्टर पाहिजेच ना मैदानामध्ये.
नक्की दादा, शुभेच्छा येणाऱ्या काळामध्ये ही देवा हे देवाकडे प्रार्थना करू, ही देखील सुविधा उपलब्ध होऊ दे लवकर. शुभेच्छा दादा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.